नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवतोय करडईची गावरान पद्धतीची भाजी. तर बघा, आपण इथं ही एक गड्डी करडईची भाजी घेतलेली, एकदम मस्त ताजी आणि टवटवीत भाजी आहे छान अशी. तर आपण इथं ही एक गड्डी घेतलेली आहे. त्यासाठी इथं लागणार आहे आपल्याला 7 ते 8 हिरव्या मिरच्या, 7 ते 8 लसूण पाकळ्या. जरा लसूण आणि मिरची आपल्याला इथं जास्त वापरायची. आपल्याला लागणार इथं डाळ मी 1 ते 1.5 तासापूर्वी भिजायला टाकलेली, चणा डाळ हरभऱ्याची डाळ आहे आपली, ती मी थोडीशी एक मूठभर अशी भिजायला टाकलेली. एक मूठभर शेंगदाणे घेतले तिथे कच्चे आपण. 2 ते 3 चमचे बेसन लागणार आहे, जिरं लागणार आहे आपल्याला 1 चमचा, थोडं जास्त असं हिंग पावडर घेतली एक पाव चमचा, चवीनुसार मीठ, एक कांदा बारीक चिरून घेतलाय, फोडणीसाठी तेल लागणार आहे आपल्याला आणि इथं आपल्याला पाणी लागणार आहे. तर सगळ्यात आधी आपण आता ही भाजी ती चांगली मस्त विळीवर छान अशी बारीक चिरून घेते मी. तर इथं बघू शकता तुम्ही भाजी इथे आपण छान अशी करडईची भाजी मस्त विळीवर मी बारीक चिरून घेतली. ह्या काही इथं आपण या चाळणीत ठेवली. आता हिला 3 ते 4 पाण्याने स्वच्छ आपण धुवून घेऊया. पहिले भाजी स्वच्छ आपण धुवून घेतली, पूर्ण पाणी ह्यातलं घाण काढून टाकले. कुकरमध्ये टाकूया तिला आता. ही आपली धुवून झालेली कुकरमध्ये ठेवली. त्यामध्ये टाकू आपण हे कच्चे शेंगदाणे आणि आपली डाळ आपण भिजवून ठेवलेली ती, आणि अगदी थोडंसं आपण यात पाणी टाकूया. साधारण एक असा पेलाभर पाणी मी याच्यामध्ये टाकली, जास्त पाणी टाकलेलं नाहीये. आणि कुकरला झाकण लावून ह्याला 2 शिट्ट्या करून घेऊया आपण. मिरच्या आपण बारक्या मिक्सरच्या भांड्यात टाकल्यात. लसूण थोडा जास्तीचा घेतलाय तो आपण इथं टाकलेला आहे. मोठ्या मोठ्या लसणाच्या पाकळ्या आहेत त्या घेतल्यात आपण 6 ते 7 आणि थोडंसं आपण एक अर्धा चमचा जिरं असं आपण हे मिक्सरवर भरडा काढून घेऊया. अशा पद्धतीने आपण हा मिक्सरवर मिरचीचा भरडा तयार करून घेतलेला आहे. तर इथं आता आपला भाजीचा कुकर झालेला आहे, 3 शिट्ट्या करून झालेला आहे. भाजीचा प्रेशर पण पूर्ण गेलेला आहे. तर इथं बघा भाजी आपली छान शिजली, डाळ शेंगदाणे पण छान शिजलेले एकदम असे. भाजी इथे आपण इथं एका ताटात काढून घेऊया. इथं उकडून झालेली आहे आता. भरपूर आपण याच्यामध्ये डाळ शेंगदाणे टाकते, जरा खाताना भाजी चवदार अशी लागते ही. कढई ठेवली आपण, भाजी आता आपण फोडणीला देतोय. कढईमध्ये आपण इथं 1 ते 1.5 पळी तेलाची टाकतोय.
त्यानंतर त्यात टाकूया जिरं. जिरं आपण वाटणात पण टाकलेलं आहे. हिंग पावडर, कांदा. इथं आपण एक कांदा आहे तो फोडणी टाकलेला आहे. कांदा थोडा लाल होत आला की ह्यामध्ये आपण तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही तिखट टाकू शकता. तर एक चमचाभर अशी मी याच्यामध्ये वाटलेली मिरची लसूण टाकलेलं आहे. आता फोडणी इथे आपल्याला चांगली कांद्यामध्ये मिरची वगैरे छान असं लालसर थोडा आपण इथं परतून घेऊया. तर आपली फोडणी इथे छान परतून निघालेली. पहिली गोष्ट म्हणजे ह्यात आपण हळद वगैरे काही टाकणार नाहीये आणि अगदी साध्या पद्धतीने आपण ही भाजी बनवणार आहे. त्यानंतर आपण इथे बेसन घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये टाकूया आपण पाणी. या 2 चमचे बेसनमध्ये आपण पाणी टाकून पूर्ण हे करून बारीक ह्याच्यामध्ये टाकून देऊया. ह्याच्यामुळे काय होतं की आपली भाजी ती एक जीव आणि छान होते. थोडं पाणी, चवीनुसार मीठ टाकते. अगदी सोप्या पद्धतीने आणि अगदी गावाकडच्या पद्धतीने मी ही भाजी करडईची भाजी आपण इथं तयार केलेली आहे. चवीला भारी लागते ही भाजी. आता आपली भाजी तयार झालेली आहे. आपण ह्याला एक 5 ते 6 मिनिटं झाकण टाकून पुन्हा एकदा छान शिजवून घेऊया. 10 मिनिटं झालेत, मी खरं तर 5 ते 6 मिनिटं ठेवणार होते, पण 10 मिनिटं आपण ही भाजी येते छान अशी पुन्हा एकदा आपण कढईमध्ये परतायला टाकली, तेव्हा शिजून घेतली. चांगली एक जीव अशी आपली कढईची भाजी झालेली आहे. भरपूर शेंगदाणे डाळ टाकून आपण ही भाजी केलेली आहे. चवीला खूप भारी लागते ही भाजी. आपण आता वाढायला घेऊया इथं.
तर इथं बघू शकता आपली जी करडईची भाजी आपण एका साध्या पद्धतीने एकदम अगदी सोप्या पद्धतीने ही भाजी मी बनवली, खूप मस्त झाली, अगदी मिळून पण छान आलेली आहे. डाळीच्या पिठामुळे भरपूर शेंगदाणे आहेत, भरपूर डाळ आहे याच्यामध्ये. प्रत्येक घासामध्ये आपल्याला हे डाळ शेंगदाणे लागणार आहे घासा घासाला. खूप छान अशी चवीची ही करडईची भाजी मी तयार केलेली. तर इथं तुम्ही बघू शकता मस्त आपण ही करडईची ताजी अशी एक गड्डी होती माझ्याकडे, छान अशी आपण ही भाजी बनवलेली. खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने अगदी गावाकडच्या ज्या पद्धतीने भाजी बनवतात त्याच पद्धतीने आपण झणझणीत भाजी तयार झाली. आणि आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.